नमस्कार मित्रांनो, Momchadhaba यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. गणेश चतुर्थी जवळच येत आहे. गणपतीला दररोज गोडाचा नैवेद्य आपण दाखवत असतो. गणपतीला मोदक खूप आवडतात. तर आज आपण असेच आगळ्या वेगळ्या प्रकारचे मोदक बनवणार आहोत. तर आज आपण जास्वंदीचे मोदक बनवणार आहोत. जास्वंदीचे मोदक बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण सारण बनवून घेऊया. सारणासाठी या ठिकाणी बघा, आपण एक वाटी किसलेला नारळ घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे, त्याचबरोबर अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे आणि एक छोटा चम्मच आपण वेलची पूड घेतलेली आहे. जसं आपण रेग्युलर मोदकांसाठी सारण बनवतो त्याचप्रमाणे आपण हे सारण बनवून घेणार आहोत. तुम्ही गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. गॅसवर पॅन ठेवायचा. पॅन चांगला गरम झाल्यावर त्यामध्ये साधारणतः अर्धा चमचा तूप टाकायचं. तूप चांगलं गरम झाल्यावर वितळल्यावर त्यामध्ये गूळ टाकायचं. गुळाचे खडे चांगले मोडून घ्यायचे, म्हणजे आपल्या खोबऱ्यामध्ये गूळ चांगलं मिळून येतं, एकजीव होतं चांगलं. गूळ बघा बऱ्यापैकी चांगलं वितळलेलं आहे, खडे सगळे मोडले गेलेले आहेत. आता यामध्ये आपण खोबरं टाकूया. गॅस मीडियम आचेवर ठेवायचा आणि खोबरं आणि गूळ चांगलं एकजीव करून घ्यायचं. चांगलं सारण सुकं करून घ्यायचं. आपलं सारण बघा सुकं झालेलं आहे. बघा अशा प्रकारे सुकवून घ्यायचं सारण, म्हणजे गुळाचं पाणी आपल्या मोदकांना लागत नाही, पसरत नाही. सर्वात शेवटी आपण वेलची पूड टाकायची, म्हणजे शेवटपर्यंत वेलचीचा सुगंध टिकून राहतो. आता आपण गॅस बंद करूया आणि सारण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता मोदकांचं पीठ आपण बनवून घ्यायचं आहे. तर मोदकांचं पीठ बनवण्यासाठी या ठिकाणी आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, पाव वाटी मैदा घेतलेला आहे आणि या ठिकाणी आपण फूड कलर नाही वापरणार तर बीटाचा रस वापरणार आहोत. या जास्वंदीचा कलर, फुलाचा कलर येण्यासाठी या ठिकाणी आपण नॅचरल कलर वापरणार आहोत. म्हणजे आपले मोदक जे आहेत हेल्दी आणि खूप छान बनतील, त्यामध्ये असं कृत्रिम असं काहीच नसणार आहे. एक नॅचरली मोदक आपण बनवणार आहोत. आता आपण पीठ भागवायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपण बीटाचा रस घेतलेला आहे, तो टाकायचा पॅनमध्ये. त्यामध्ये अर्धा चमचा साखर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं थोडं.
हे जे पाणी आहे ते चांगलं उकळू द्यायचं. जसं आपण पीठ भागवतो मोदकांसाठी त्याचप्रमाणे इथे पिठाच्या रसाचा वापर केला आहे पाण्याऐवजी. आता ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकायचं आणि मैदा टाकायचा. गॅस बारीक करून हे चांगलं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. आता आपण झाकण ठेवूया याच्यावर, जरासं वाफवून घेऊया. पीठ वाफवून झालेलं आहे. आता आपण हे पीठ एका परातीमध्ये काढून घ्यायचं. आता हे जे पीठ आहे ते गरम असतानाच आपण मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण आधी चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घ्यायचं. गरम असल्यामुळे हात भाजण्याची शक्यता असते. तर यासाठी आपण इथे पेल्याचा वापर केलेला आहे. पेल्याच्या साहाय्याने सर्व गुठळ्या ज्या आहेत राहिलेल्या सर्व मोडून घ्यायच्या. तुम्ही पेल्याच्या ऐवजी तांब्याचा पण वापर करू शकता. बघा सर्व पीठ एकत्र झालेलं आहे. आता आपण हाताने हळूहळू सर्व पीठ मळून घ्यायचं. बघा आपलं सर्व पीठ अगदी मऊ असं मळून झालेलं आहे, छान असं. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत जास्वंदीचे. तर या चाळणीला आपण सर्वात प्रथम तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपले मोदक चिकटणार नाही. आणि याचा टोपावर ठेवून द्यायचं. गॅस ऑन करायचा आणि आपल्या तोपर्यंत बारीक गॅसवर आपण पाणी तापवून ठेवायचं. तर हे बघा अशा छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आपण पिठाचे. गोळे केल्यामुळे आपला वेळ वाचून जातो. आता हा जो गोळा आहे तो आपण या गोळ्याचं पातळ पातळ जे आहे ते लाटून घ्यायचं आहे. हे असं पातळ पातळ लाटून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण एक छोटा गोळा सारणाचा भरून घ्यायचा. या ठिकाणी बघा असा गोळा करून घ्यायचा सारणाचा आणि तो मध्ये ठेवून द्यायचा. आणि जसं आपण नॉर्मल मोदक बनवतो त्याप्रमाणे जसे जास्वंदीला 5 पाकळ्या असतात तशा पाकळ्या काढून घ्यायच्या 5. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अशा प्रकारे तुम्ही करून घ्यायचं आहे. ह्या बघा अशा 5 पाकळ्या बनवून घ्यायच्या. आता ह्या पाकळ्यांना आकार द्यायचा. अशी एक पाकळी हातात घ्यायची आणि त्याला जास्वंदीच्या फुलाचा आकार द्यायचा असं. आणि ही जी पाकळी आहे ती पुढच्या पाकळीला चिकटवायची. परत एकदा बघा, अशा प्रकारे. जर पीठ चिकटत असेल तर तुम्ही तेलाचा पण किंवा तुपाचा वापर करू शकता. अशा प्रकारे चिकटवायची पुढच्या पाकळीला. हे बघा, आपलं जास्वंदीच्या पाकळ्यातला मोदक जो आहे तो तयार झालेला आहे. बघा, अशा प्रकारे आपण सर्व मोदक करून घेऊया. हे बघा, आपले सर्व जास्वंदीचे मोदक बनवून झालेले आहेत. बघा, मस्त असा आकार आला आहे मोदकांना. हा आपल्या पहिल्या दिवशीचा नैवेद्य म्हणून तुम्ही आपल्या गणपतीला दाखवू शकता. आता हे मोदक आपण उकडायला ठेवूया. मस्त असे आपण मोदक आता आपण उकडून घेऊया. जास्त उकडून नाही घ्यायचे, जास्तीत जास्त 5 ते 6 मिनिटं वाफ द्यायची मोदकांना. मोदक आपले बघा मस्त असे झालेले आहे. ते आपण बाजूला काढून घेऊया चाळण आपली मोदकांची. बघा, मस्त असे आपले जास्वंदीचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.